नमस्कार मित्रांनो, ज्या लाडक्या बहिणींनी EKYC करताना चुकीचा पर्याय निवडला होता आणि त्या चुकीच्या पर्यायामुळे नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता आलेला नाही, अशा महिलांसाठी आता EKYC करण्यासाठी एक शेवटची संधी पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आता ही EKYC कशा पद्धतीने करायची, कोणत्या पर्याय निवडायचा, कोणत्या चुका नाही करायच्या आहेत याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. सर्वात प्रथम आपल्या लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डायरेक्ट क्लिक करून या वेबसाईटवरती येऊ शकता. वेबसाईट ओपन केल्यानंतर तुम्हाला दिसेल की ही EKYC जी संधी फक्त त्या लाभार्थ्यांना आहे ज्यांच्याकडून EKYC करताना चुकीचा पर्याय निवडण्यात आले होते. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने त्यांनी वेबसाईटवरती चेंजेस हे केलेले आहेत. आता तुम्हाला इथं फक्त क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही ही EKYC आता चुकवली तर तुमचे पैसे जे आहेत ते कायमचे बंद होतील. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा, तरच तुम्ही KYC करा. आता इथं तुम्हाला ज्या लाभार्थी महिलेची EKYC चुकली होती तिचा इथं तुम्हाला आधार क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर इथं कॅप्चर आहे तसा टाकायचा आहे. त्यानंतर मी सहमत आहे यावरती क्लिक करायचं आहे आणि OTP पाठवावरती क्लिक करा. आता जो तुमचा आधार कार्डशी मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती OTP जाईल, तो OTP तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर इथं बघा, मी इथं OTP टाकला आहे. त्यानंतर तुम्हाला इथं सबमिट करा यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथं बघू शकता OTP व्हेरिफिकेशनसाठी मला इथं एरर आलेला आहे. जर तुम्हाला पण अशा पद्धतीचा एरर आला तर तुम्ही घाबरू नका. सध्या वेबसाईटवर जास्त लोड असल्यामुळे हा प्रॉब्लेम तुम्हाला बघायला भेटू शकतो. तर त्यासाठी तुम्ही पुन्हा आधार क्रमांक टाका, कॅप्चर टाका आणि मी सहमतवरती क्लिक करा आणि OTP पाठवावरती परत क्लिक करा. कारण की मित्रांनो सध्या बऱ्याच लाडक्या बहिणी आता परत EKYC करता आहे, तर त्यासाठी तुम्हाला हा प्रॉब्लेम बघायला भेटू शकतो. तर तुम्हाला इथं घाबरायचं अजिबात नाहीये. त्यानंतर आपण इथं परत आधार क्रमांक टाकतो आहे, कॅप्चर टाकतो आहे आणि इथं मी सहमत आहे वरती क्लिक करतो आहे आणि OTP पाठवावरती परत क्लिक करतो आहे. त्यानंतर तुम्हाला इथं OTP टाकून सबमिट करा यावरती क्लिक करायचं आहे. आता तुम्ही इथं बघू शकता, इथं आपल्याला दोन प्रकारचे नवीन ऑप्शन हे देण्यात आलेले आहे. तर पहिला ऑप्शन आपण बघूया, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही. यामध्ये तुम्हाला नाहीच ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. जर तुम्ही हो ऑप्शन सिलेक्ट केलं म्हणजे आहे ऑप्शन सिलेक्ट केलं तर तुमचे पैसे हे कायमचे बंद होतील. म्हणून तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, इथे तुम्हाला पहिल्या ऑप्शनमध्ये नाही ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं दुसरा प्रश्न आपण बघूया, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमधून सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहे किंवा नाही, यामध्ये देखील तुम्हाला नाहीच ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. जर तुम्ही आहे ऑप्शन सिलेक्ट केलं तर तुमचे कायमचे पैसे बंद होतील. म्हणून दोघी ठिकाणी तुम्हाला नाही ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. हा खूपच महत्त्वाचा टप्पा आहे, म्हणून तुम्हाला दोघी ठिकाणी इथं नाहीच ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथं खाली टिक करायचं आहे आणि सबमिट करा यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता तुमची EKYC जी आहे ती यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. आता आपली जी ही New KYC आहे ती आता व्यवस्थितरित्या पूर्ण झाली आहे. अशा पद्धतीने तुम्हाला असा सक्सेसचा मेसेज जो आहे तो दिसेल. जर तुम्ही आता पुन्हा इथं आधार क्रमांक टाकला आणि OTP पाठवावरती क्लिक केलं तर तुम्हाला इथं दिसेल एररचा मेसेज, म्हणजेच तुम्हाला असा वॉर्निंगचा मेसेज दिसेल ज्यामध्ये लिहिलं आहे की हा आधार क्रमांक EKYC दुरुस्तीच्या यादीत नाही. म्हणजेच तुमची जी आता तुम्ही KYC केली होती ती व्यवस्थितरित्या बरोबर केली आहे असा याचा अर्थ आहे. म्हणून आता तुम्हाला परत KYC करता येणार नाही. आता ही जी KYC आहे ती आता कोणासाठी होती? ज्या महिलांनी EKYC करताना चूक केली होती त्याच महिलांसाठी ही EKYC आहे. आता तुम्ही इथं बघू शकता पहिले आपल्याला अशा पद्धतीचे ऑप्शन हे दिसत होते, तर आता अशा पद्धतीचे ऑप्शन जे आहे ते हटवण्यात आले आहे. आणि पहिले ज्या महिलांची EKYC चुकली होती, ज्या ठिकाणी तुम्हाला नाही करायचं होतं त्या महिलांनी इथं हो केलं होतं, म्हणजेच आहे आहे केलं होतं, तर त्यांच्यामुळे त्यांची जी KYC होती ती चुकली होती. तर मित्रांनो, अशा पद्धतीचा हा व्हिडिओ होता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ज्या लाडक्या बहिणींची EKYC चुकली आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून ज्यांची जी KYC आहे ती दुरुस्त होईल आणि त्यांना देखील या योजनेचा लाभ मिळेल. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.